amravati महानगरपालिका निवडणूक पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 मधील अंबापेठ गौरक्षण नमुना क्षेत्रात अपक्ष उमेदवार ठाकूर श्रद्धा दिनेश गहलोत यांचा प्रचार जोरात सुरू आहे. सोमवारी नमुना परिसरातून त्यांची भव्य रॅली काढण्यात आली. पदयात्रेच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. सामाजिक, धार्मिक तसेच राजकीय क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिलेल्या श्रद्धा गहलोत यांच्या कामाची पावती जनतेकडून मिळत असल्याचे या रॅलीतून स्पष्ट झाले. प्रभागामध्ये सध्या आता नाही पक्ष, निवडून आणा अपक्ष हा नारा जोर धरताना दिसत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी अपक्ष उमेदवाराला संधी द्यावी असे आवाहन श्रद्धा गहलोत यांचे समर्थक आणि कार्यकर्ते करत आहेत. यावेळी दिनेश ठाकूर यांनी नागरिकांना आवाहन करताना सांगितले की अंबापेठ गौरक्षण नमुना क्षेत्राच्या प्रगतीसाठी मतदारांनीच 5 क्रमांकाचे बटन दाबून अपक्ष उमेदवार ठाकूर श्रद्धा दिनेश गहलोत यांना विजयी करावे. प्रभागातील नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि उत्स्फूर्त सहभाग पाहता प्रभाग क्रमांक 13 मध्ये निवडणूक चांगलीच रंगतदार होणार असल्याचे चित्र आहे.